नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार वाढ, फिटमेंट फॅक्टरही वाढणार. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार दुप्पट वाढ, तर DAचे दर पुन्हा 0% होणार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. ही महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना आणि इतर कर्मचाऱ्यांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. जर आपण सरकारी कर्मचारी असाल तर आपणासाठी आत्ताची मोठी आनंदाची अपडेट समोर येते आणि ती म्हणजे आता कर्मचाऱ्यांच्या नवीन वेतन आयोग 2026 पर्यंत लागू करण्यात येणार असून नवीन वेतन आयोगाची स्थापना आता आगामी नवीन वर्षात होण्याची मोठी शक्यता वर्तवली जात आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोग हा 2.57 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे लागू करण्यात आलेला आहे. तर आता नवीन वेतन आयोग 3.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे लागू करण्याबाबत कामगार युनियनमार्फत वेळोवेळी मागणी करण्यात येत आहे. फिटमेंट फॅक्टरमधील वाढीनुसार आता कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन निश्चित करण्यात येत असतात. जर कामगार युनियनच्या मागणीनुसार फिटमेंट फॅक्टरमध्ये 3.68 पट वाढ लागू करण्यात आली तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान मूळ वेतनामध्ये 18,000 रुपयेवरून सरळ 26,000 रुपये इतका होईल. तर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांचा किमान मूळ वेतन हे 15,000 रुपयेवरून वाढून 21,000 रुपये इतका निश्चित करण्यात येईल. केंद्र सरकारमार्फत कर्मचाऱ्यांना आता नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत वेतन आयोग समितीची स्थापना पुढील नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच करण्यात येणार असल्याची मोठे वृत्त समोर येत आहे. सन 2026मध्ये नवीन वेतन आयोग निश्चित असल्याने आता पुढील वर्षी वेतन आयोग समितीची स्थापनाही करण्यात येणार असल्याचे वृत्त समोर येत आहे. नवीन वेतन आयोग लागू केल्यानंतर कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या घरभाडे भत्ता, प्रोत्साहन भत्ता आणि वाहन भत्ता इत्यादी भत्त्यामध्ये मोठी वाढ करण्यात येणार आहे. तर महागाई भत्त्यामधील वाढ परत एकदा 0% सुरुवात होणार आहे. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून वेतन आयोग समितीची स्थापना आचारसंहितापूर्वीच लागू करण्याची मोठी शक्यता आता वर्तवली जात आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये आता सरकारी कर्मचाऱ्यांची दिवाळीच दिवाळी होणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. धन्यवाद.